कोणती?
त्या आता पांढरे पंख जितके
हा, मोठी पण झाल्या, मोठी पण झाल्या बऱ्यापैकी.
कोंबडे.
कोंबडे मागलाल ते तुमच्या ह्याच्यामधले बाहेर युट्यूबला ते मागलाल ते, मग त्यांना दाखवतो.
पाहिजे आम्हाला पाहिजे.
हा ना, या या या
कोण पाहिजे आम्हाला?
काकू, ह्याला जरा टाकतो का काय खायला?
हो, तिकडं जाणी आलो.
त्यावेळेस बी आलो होतो त्यावेळेस. <laughs>
लवकरच जाते मग.
बापरे. आणि तिचं नाक, अहो काकू, तिचं नाक सुजलं असेल की हो.
काय होईना तुला.
बारीक घालायचं ना. तिचं नाक किती सुजले बाबा, मोठं झाले, नाकात पुढं झाले. तिला भिजू घालायचं.
तिकडं काय गेले आता?
हा, तिकडे काय गेलं? आव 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 आव. तिच्या नाकात लईच मोठं पंख घातलंय, नाक सुजलंय पण तिचं. हो का, ही पण देणार आहे बघा अंडे. तो का ती छोटी पलीकडली, तो का तिकडली, तो का लाल तोंड झालंय बघा.
ती पण द्यायली आजपासून द्यायली, आज नवीन आहे तिचं.
हा, तोंड लाल झालंय.
आज दिली.
ती कुठे गेली की अंडे देणारी? ही तर हा दिसायला की तो का तिथं.
हा, ती ती पलकड कोंबड्याच्या मधली
हा, तर आता हो का, ही दिसायला का तुमची काकू?
हा.
ही तिच्यापेक्षा अंडे देणारी आहे का तुमची?
हा.
तिच्यापेक्षा मोठी झाली आमच्या घरची.
हा.
तुम्ही तुमच्याकडून घेतलेली.
कोंबडे विकायच्यात बघा, गिरायक असतं तर काय नाही.
हो ना, हो ना.
5-50 इकडं का तिकडं
होय की, होय की.
सगळे शिकणार आहोत.
कोंबडे ना?
कोंबडे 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 आता नाही ते तुम्हाला बळबळ दिला होते या दिवशी, आज नाही.
हा, आणि कोंबडी नाही ना विकायची? हम्म. तेच की, तेच की.
आता बारकी पिले मोठे झाले की मग विकायच्या.
हो का? त्या टायमाला सांगा की, घेऊ आपण त्या टायमाला पण.
हो.
त्याच्यामध्ये बी आहेत बघा, ह्याच्यामध्ये पण आहेत.
त्या कोंबडेच आहेत, कोंबड्या कमी आहेत, कोंबडे जास्त आहेत ह्याच्यात.
हा का, पिल्ल्यामध्ये बी पण छान होणार आहेत नंतर ती पण.
हा, दीड तर महिना झाले पिली काढून, 1.5 महिन्याची पिली काढून मोठं हे इकडे
मोठी मोठी आहेत, 1.5 महिन्याची पिल्ले चांगले आहेत. आता एखादी बसवा की आणखी.
त्या पुढं कोणा जायला झालाय
नाही तर नाही की मग तिलाच आता हिच्या हे दोघीचे अंडे जमा करायचे आणि लगेच बसवायचं.
तसंच
मग ते होत नाही, खूड निघत नाही तर मग बसवा बिंदास.
आता 5-6 अंडे झाले तर आणखीन 5-6 होऊन 10-15 अंड्यावर बसवा म्हणणार मग.
हा, हो की, हो की.
ही खूट झालेली आहे का?
ते नवा.
तेव्हा तिथं एक ती एक दिसायला की
ते आपल्या नाही, ते नवा आपले काहीतरी.
ती तुमचीच आहे का?
ते नवा.
आवड सर बघा कुठला आवडला, कुठला आवडला का बघा म्हणलं. तर मित्रांनो, इथून आपण मल्टीकलर कोंबडी घेतली होती आणि मल्टीकलर कोंबडे पण आहेत मित्रांनो. तर या कोंबड्यापासून तसेच तुमच्याकडे मल्टीकलर कोंबड्या होऊ शकतात आणि जर कोणाला पाहिजे असतील तर हा कोंबडा काकूंनी 1000 रुपयाला सांगितलेला आहे. त्यामागं 100 रुपये माझे असतात का तर तिथं जाऊन मला विकत घ्यावं लागतं आणि ट्रॅव्हलिंग खर्च वेगळा असतो. जर कोणाला पाहिजे असतील तर नक्की सांगा. हे पण मल्टी कलरचेच कोंबडे आहेत मित्रांनो, पण यांचा कलर वेगळा आहे आणि यांच्यापासून निर्माण होणारी कोंबडी पण वेगळी असेल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.